श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये आपण मंत्र जप केल्याने होणारे लाभ, त्याचबरोबर मंत्र आणि नामस्मरण यांच्याबाबत अधिक माहिती जाणून घेणार आहोत. एखादा साधक जेव्हा गुरूंच्या मार्गदर्शनानुसार दिलेल्या मंत्राचा जप करू लागतो तेव्हा त्या साधकाला पुढील लाभ होतात. पहिला लाभ म्हणजे मंत्र केल्याने साधकाचं मन शांत होतं. दुसरा लाभ असा होतो की मंत्र जप केल्यानंतर मनातील वाईट विचार कमी व्हायला लागतात. तिसरा लाभ म्हणजे साधकाला त्याचं कुटुंब आपलंसं वाटायला लागतं. आणि चौथा लाभ म्हणजे साधकाला आपलं अस्तित्व सिद्ध करण्याची इच्छा मनामध्ये निर्माण होते. तर असे हे लाभ मंत्रजपामुळे होतात. साधकाला मंत्रजपामुळे होणारे हे लाभ आपण जर पाहिले तर एक लक्षात येईल की हे सगळे लाभ ऐहिक स्वरूपाचे आहेत. म्हणजेच मंत्रजपाचा उपयोग ऐहिक लाभासाठी होऊ शकतो, परंतु त्यातून पारमार्थिक लाभ होत नाही. पारमार्थिक लाभ हा नामस्मरणानेच होऊ शकतो. साधक जेव्हा गुरुमार्गात उपासना दीक्षा, नामस्मरण दीक्षा, अनुग्रह दीक्षा आणि गुरुदीक्षा या टप्प्यापर्यंत येतो तोपर्यंत तो साधक मंत्राचाच जप करत असतो. आणि जेव्हा तो साधक कारण दीक्षेमध्ये येतो तेव्हा गुरूंच्याद्वारे त्या साधकामध्ये नामी तत्व जागृत केलं जातं. या नामी तत्वामध्येच नामस्मरण आहे आणि तिथून खरी पारमार्थिक उन्नतीची सुरुवात होते. याबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी Shri Shaktipeeth Umbraj येथील गुरु श्री श्रीपाददादा यांच्याशी संपर्क करावा. श्री गुरुदेव दत्त.